तर मग लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा सप्रेम जय महाराष्ट्र. ब्युटिफुल मी कलेक्शन उरुळी कांचनच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे. सौंदर्याच्या परिभाषेतील नाविन्यपूर्ण दागिन्यांचं अनोखं असं कलेक्शन घेऊन ब्युटिफुल मी कलेक्शन नेहमीच आपल्या ग्राहकांसाठी येत असतं. सोन्याचे भाव लाखाच्या पार गेलेत, त्यामुळे सोनं घेणं हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. त्यामुळे ब्युटिफुल मी कलेक्शन आपल्यासाठी घेऊन आले आपले प्रीमियम मॅटचे जे मंगळसूत्र होते नऊशे नव्याण्णव रुपयाला वन ग्रॅम पॉलिशमध्ये, ते मंगळसूत्र आता फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव रुपयाला आहेत. घटस्थापनेपासून ते दिवाळीपर्यंत ही आपली ऑफर चालू राहणार आहे. सुंदर असं फिनिशिंग आहे, प्रीमियम फुल्ली गॅरंटेड. आपण प्रीमियम वन ग्रॅम फिनिश मध्ये मॅट मंगळसूत्र जे बघतोय हे फक्त आठशे नव्याण्णव रुपयाला मंगळसूत्र यातलं कोणतंही घ्या आठशे नव्याण्णव रुपये. असंख्य डिझाईन आहेत यात. वरती हे एक ग्रॅम फिनिशिंगचे आहे ना मॅटचे इयरिंग फ्री आहेत. प्रत्येक मंगळसूत्रावर एक इयरिंग फ्री आहे. पूर्वी जे आपले हे बाराशे पन्नास वाले जे प्रीमियम वन ग्रॅम मॅटचे मंगळसूत्र होते ते आता फक्त बाराशे रुपयाला राहतील. तसेच ही आपण प्रत्येक मंगळसूत्रावर एक ग्रॅमचे कानातले फ्री येईल. तसेच हे दोन मंगळसूत्र घेतले तर हे शॉर्ट मंगळसूत्र फ्री येईल. या आठशे नव्याण्णव रुपयाचे जे मंगळसूत्र आहेत त्यातले जर तीन मंगळसूत्र घेतले तर एक शॉर्ट मंगळसूत्र आपल्याला त्याच्यावरती फ्री येईल. या सुंदर अशा अभूतपूर्व डिझाईन सोन्यासारख्या अगदी सारे डिझाईन्स आहेत यात. बाराशे वाल्या मंगळसूत्रात बी सुपर्ब डिझाईन आहेत, अगदी सोन्यासारखे आहेत. लवकरात लवकर हा रील आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. आणि यासाठी आपल्याला यायचं ब्युटिफुल मी कलेक्शनला, त्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा, नवीन नवीन अपडेट मिळवा. धन्यवाद.